नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आज सुंदर अशी पारिजातकची नथ बनवत आहे. तर इथे वीस गेजची तार घेतलेली आहे, अठरा गेजची तार घेतलेली नाहीये, वीस गेजची तार घेतलेली आहे. वीस गेजच्या तारेपासून देखील खूप सुंदर अशी नथ बनवता येते. तर इथे सगळ्यात आधी राऊंड बनवून घेतलेला आहे आणि इथे हे जे थोडंसं टोक आलेलं आहे तर हे आपल्याला वरच्या साईडने करायचं आहे. म्हणजे हे आतल्या साईडला केलं तर ते टोचेल, त्याच्यामुळे ते आपल्याला वरच्या साईडला करायचं आहे. आणि राऊंड बनवून झाल्यानंतर ना येथे आपण पारिजातकचं फ्लावर आहे ते आधीच बनवून ठेवलेलं होतं, तर ते घ्यायचं आहे आणि व्यवस्थित येथे याच्यावरती ठेवायचं. आणि आता आपण सगळ्यात आधी याला नथ जी आहे तर बेस वायर जी आहे तर ती पॅक करून घेतोय. तर येथे आपण ही बेस वायर जी आहे तर ती झिरो पॉईंट सॉरी रॅपिंगची जी वायर आहे तर ती झिरो पॉईंट तीन घेत आहोत आणि बेसची आहे तर ती वीस गेजची घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे जे आपलं पारिजातकचं फ्लावर आहे तर ते याला आपल्याला बेस तारेला अटॅच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अटॅच करायची पद्धत तुम्ही बघू शकताय. येथे मी याच्या वेजातून तार काढलेली आहे इकडे आणि आता आपण येथे याला व्यवस्थित हे फिटिंग करून घेऊया आणि नंतर याच्याच वेजातून काढूया. पाठीमाग आपण खालून वर काढलं होतं, आता वरतून खाली ही तार काढलेली आहे आणि अशा पद्धतीने याला पॅक करून घेतोय. तर येथे ही वरच्या साईडला पॅक झालं, ते एकदम फिटिंगमध्ये करायचं आहे, अजिबात हलली नाही पाहिजे आपली नथ. अशा पद्धतीने आपल्याला ती पॅक करायची आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी पॅक करते, तुम्ही देखील अशीच पॅक करा. फ्लावर हे आधीच बनवून घेतलं होतं आणि फ्लावर कसं बनवायचे याचे व्हिडिओज आहेत चॅनलवरती, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते नाही टाकत आहे. पाठीमाग आपले भरपूर व्हिडिओज आहेत पारिजातक फ्लावर कसं बनवायचं त्याच्यावरती, तर ते नक्की तुम्ही चेक करा. हे बघा, आता हे एकदम परफेक्ट पॅक करून झालेलं आहे.
ही माझी लाईन, ही माझी लाईन ही दीदीची लाईन.
तार जे आहे तर त्या पाठीमाग अजिबात आपल्याला ठेवायच्या नाहीयेत. तर हे एकदम पॅक करून झालेलं आहे परफेक्ट.
आपल्याकडे ते
आणि आता येथे आपण राऊंडवाले मी मोती घेत आहे चार एम एम चे. तर हे राऊंडवाले मोती आहेत चार एम एम चे. हे चार मोती मी याच्यामध्ये ओवून घेतेय.
आणि येथे चार मोती टाकून झाल्यानंतर ना येथे हा देखील चार हा गोल्डनचा जो मणी आहे तर तो व्यवस्थित इथे फिट करून घेतलाय. त्याच्यानंतर ना याच्यामध्ये आपण लॉरियल्स टाकणार आहोत. तर हे कलरचे लॉरियल्स आहेत, दोन कलरचे घेतलेले आहेत, रेड आणि ग्रीन. तर ग्रीन दोन आणि रेड दोन असे लॉरियल्स टाकून घेऊया आणि ते देखील तेथे व्यवस्थित फिट करून घेऊया. हे लॉरियल फिट करता करता याच्यामध्ये एक मोती देखील टाकून घेतलेला आहे आणि हा मोती लहान आहे, म्हणजेच दोन एम एम चा हा मोती आहे. तर येथे बरोबर आपण हे फिक्स करतोय. मोती फिक्स करून झाल्यानंतर आपण येथे हे लॉरियल्स देखील फिक्स करतोय. तर अशा पद्धतीने फिक्स करून घेऊया. एक्स्ट्राच्या तार आहे तर त्या कट करूया आणि छान असा नथेचा आकार देऊन घेऊया. तर येथे हे बघा अशा पद्धतीने याला नथेचा आकार दिलेला आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला याला राऊंड बनवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची आहे. थोडी तार एक्स्ट्रा झालेली आहे तर मी थोडीशी कट केलेली आहे या आणि याला मी डबल राऊंड करत आहे, का तर ही जी तार आहे तर ही आपली वीस गेजची तार आहे, त्याच्यामुळे थोडीशी याला मजबूती येण्यासाठी याला मी डबल राऊंड बनवून घेते. नॉर्मली आपण एकच राऊंड बनवतो जेव्हा आपली अठरा गेजची तार असते तेव्हा, परंतु येथे मी वीस गेजची तार वापरले. याला थोडीशी मजबूती यावी म्हणून मी येथे अशा पद्धतीने राऊंड करून घेतलेले आहे. तुम्हाला इथे दिसत आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फायनल लुक याचा बघा तुम्ही कसं वाटला नक्की सांगा.
मी अजून
भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओजमध्ये.
मला.